Good morning. आज मी बनवला होता मसूर भात. तर त्यासाठी मी इथे बासमती तांदूळ घेतलेले आहेत. पण सर्वप्रथम मी कढई गॅसवर ठेवलेली आहे, तापून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे तापण्यासाठी. तर आता त्याच्यामध्ये मी तेलामध्ये जिरं टाकलेलं आहे. जिरं छान आपलं तडतडलं आहे जिरं. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये कांदा ॲड केलेला आहे. कांदा पण छान असा परतून घेते. कांदा परतला की त्याच्यामध्ये मी टॅमॅटो ॲड केलेला आहे, तो पण छान असा आहे ना परतून घ्यायचा. कांदा टॅमॅटो छान असा परतून झाला की त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं, जेणेकरून आपला टॅमॅटो आणि कांदा छान असा शिजला जाईल. त्याच्यानंतर मी हळद ॲड करणार आहे, लाल तिखट, आणि त्याच्यामध्ये चिकन मसाला ॲड करणार आहे, जेणेकरून नॉनव्हेज बिर्याणी खाण्याचा फील येईल. त्याच्यानंतर मी व्हेज बिर्याणी मसाला पण घालणार आहे, एक एक चमचा त्याच्यामध्ये घालून घेणार आणि हे छान मसाले आहेत ना परतून घेणार. इथे मी अख्खा मसूर घेणार आहे, तो छान असा आहे ना भिजवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे अख्खा मसूर. आणि त्याच्या एक बटाटा पण घेणार आहे, त्याचे कापं केलेले आहे, तो पण मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि हे छान आहे ना परतून घेणार आहे. हे परत हे मिश्रण छान असं आहे ना एकजीव झालं सगळ्या मसाल्यांमध्ये. तर आपण इथे आता भिजवलेला तांदूळ घेणार आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे, इथे तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. आता हे पण हे तांदूळ टाकून मी ते छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता इथे आहे ना मी भात शिजण्यासाठी पाणी ॲड करणार आहे, पण ते हे पाणी आहे ना मी गरम करून घेतलेलं आहे. तर बघा इथे इथे आहे ना मी भात शिजण्यासाठी जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी घेतलेलं आहे. म्हणजे इथे मी एक बाऊल पाणी घेतलेलं आहे, म्हणजे ते भाताच्या थोडं वरती आहे पाणी. बघा त्याच्यातनं हा भात छान असं शिजला जाईल. आता हा भात शिजण्यासाठी मी वरून त्याच्यावर झाकण ठेवणार आहे, जेणेकरून आपला हा भात छान असा मस्तपैकी शिजेल. तर आता आपला हा भात आहे ना झालेला आहे. दहा ते पंधरा मिनिटासाठी मी झाकण मारून ठेवलं होतं. तर आता आपला हा भात झालेला आहे. नक्की तुम्ही अशाच प्रकारे बनवून बघा, तुम्हाला पण आवडेल. छान अशी नॉनव्हेजला मागे काढणारी अशी व्हेज बिर्याणी म्हणजे आपला मसूरचा भात. हे बघा छान झालेले आहे की नाही.